सध्या राज्यामध्ये पावसानं धुमाकूळ घातलाय. बारामतीत तर पाऊस आणि नुकसानीने उच्चांक गाठलाय. निरा डाव्या कालव्याला भगदाड पडल्यानं अनेकांच्या घरात, शेतात पाणी शिरलं आणि बारामतीकरांची दाणादाण उडाली. पहिल्याच पूर्वमोसमी पावसानं बारामतीकर बेहाल झालेले आहेत. बघूया त्याबद्दल सविस्तर.
बारामतीत आभाळच फाटलं. इतिहासात पहिल्यांदाच मे महिन्यात नीरेचं पात्र खळाळून वाहिलं. चाळीस वर्षातल्या सर्वाधिक पावसानं बारामतीकर बेहाल. पुण्याच्या बारामतीत काल दिवसभर पूर्वमोसमी पाऊस दणादण कोसळला. या मुसळधार पावसानं सर्वांचीच दाणादाण उडाली. अगदी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांना सुद्धा रात्री उशिरा बारामतीत दाखल व्हावं लागलं, अशी भयावह परिस्थिती ओढावली. काल दिवसभर झालेल्या मुसळधार पावसामुळे बारामतीमधल्या रस्त्यांना जणू नदी नाल्याचं स्वरूप आलं. यातच भर म्हणून की काय, श्री संत तुकाराम महाराज पालखी महामार्गावरचा नीरा डावा कालवाही फुटला आणि हजारो लिटर पाणी रस्त्यावर वाहिलं. यामुळे इंदापूर बारामतीची वाहतूक काही काळ बंद पडली. अनेकांच्या घरात, शेतात पाणी शिरलं आणि सगळ्यांचीच दैना झाली. बारामती तालुक्यात गेल्या चोवीस तासात सत्याऐंशी मिलीमीटर पाऊस झाला. या ठिकाणी वर्षात साधारणपणे साडेचारशे मिलीमीटर पाऊस पडतो. गेल्या पाच दिवसात तब्बल तीनशे चौदा मिलीमीटर एवढा पाऊस झाला. या पावसाचा थरार पाहून बारामतीचे पालक असलेले अजित पवार सुद्धा अवाक झाले.
तिला पण ढेकळवाडीत गेलो तेव्हा भेटायला गेलो होतो. ते म्हणली, अजित, गेल्या एक्कावन्न वर्षात एवढा पाऊस ठराविक काळात झालेला माझ्या तरी पाहण्यात नाही. भरपूर पाऊस ठराविक काळात पडल्यामुळं इकडं मुरमाडी वरचा जो भाग आहे, ज्याला पूर्वी माळ आम्ही म्हणायचो, ते सगळं पाणी आमच्या कॅनॉलमध्ये उतरलं आणि एक कॅनॉल फुटला. नीरा डावा कालवा आपल्या लिमटेकच्या ठिकाणी एक फुटला,
बारामतीत झालेल्या पावसामुळे जनजीवनावर मोठा परिणाम झाला. बारामती, दौंड, इंदापुरात यंदा एकाच दिवसात तेरा इंच इतका पाऊस पडला. यामुळे ओढा नाल्यांना पूर आला आणि शेतीच्या शेती या पावसाच्या पाण्यात बुडाली. अजित पवारांनी नुकसानीची पाहणी केली. ज्यांचं नुकसान झाले त्यांचे पंचनामे सुरू असल्याची माहिती अजित पवारांनी दिली.
त्यामुळं लोकांचं नुकसान झालेलं आहे. तिथेही त्यांनी पंचनामे सुरू केले. माण खटावमध्ये देखील रस्ते वगैरे थोडेसे काही काळाकरता बंद होते. इकडचे पण चाऱ्यांच्या वरचे जे पूल होते तिथं पाणी वाहत असल्यामुळं रस्ते बंद होते. पण इथं अधिकचं पाण्यामय होण्याचं कारण एक तर पावसाचं पाणी आणि दुसरं आमचा नीरा डावा कालवा जो फुटला त्याचं पाणी, असं दोन्ही पाणी एकत्र आल्यामुळं काही काही भागामध्ये खूपच त्रास झाला सगळ्यांना.
शेतातलं पीकच नाही तर माती सुद्धा वाहून गेली. आता सरकारनं पुन्हा उभं राहण्यासाठी मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
अशी कंडिशन झाली की ऊस तर गेलाच गेला, त्याच्या खालची मातीसुद्धा वाहून गेली. आता आमच्या अशी परिस्थिती पुढची का ती आलेली जी दगड आहेत ती कशी काढायची आणि त्याच्या खाली माती राहिली का नाही ही सुद्धा आम्हाला माहीत नाही. आता ज्यावेळेस पाणी वसरल त्यावेळेस कळल की नक्की काय कंडिशन आहे ती. इतकं आमचं नुकसान झालं की शासनाने जरी आम्हाला मदत दिली तर ती अतिशय तुटपुंजी असणार आहे ती, त्याच्यामध्ये आमचं काहीच होणार नाही. तरी बी शासनाने थोडीफार का होईना आमची मदत करावी.
जूनमध्येच पाऊस सुरू होतो हा अंदाज यंदा मात्र पावसानं मोडीत काढलाय. वेळेआधीच दाखल झालेल्या मान्सूननं राज्यभरात दाणादाण उडवली. बारामती तालुक्यात कधी नव्हे तो इतका पाऊस कोसळलाय, त्यामुळे बारामतीकर धास्तावलेत.
या नुकसानीचे पंचनामे आता करण्याचे आदेश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले असले तरी शेतकऱ्यांच्या झालेल्या तुलने नुकसानीच्या तुलनेत याची भरपाई अगदी कमीच असणार आहे. उन्हाळ्याच्या या रखरखत्या उन्हाला तोंड देऊन शेतकऱ्यांनी आता खरीपाची सुरुवात केली होती, मात्र तोपर्यंतच हा काळ कोपला आहे आणि होत्याचं नव्हतं झालं. यात बारामती देखील अपवाद ठरली नाही. जावेद मुलानी, झी चोवीस तास, बारामती.